रामराम शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारतर्फे दुबईसाठी 10,000 टन कांदा निर्यातीस परवानगी ही देण्यात आली. परंतु मित्रांनो, सरकारतर्फे ही निर्यात 40 रुपये दराने केली जाणार आहे. तर दुबईमध्ये कांद्याची किंमत 294 रुपये किलो ही आहे. तर मित्रांनो, आपलं सरकार 40 रुपये किलो दराने निर्यात करणार आहे. दुबईमध्ये 294 रुपये किलो कांद्याचा भाव आहे. नेमका काय प्रकार आहे, सविस्तरपणे याची माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, केंद्र सरकारने बुधवारी दुबईसाठी अतिरिक्त 10,000 टन कांदा निर्यातीस परवानगी दिल्यानंतर सरकारच्या NCL या कंपनीने कांदा निर्यातीसाठी 23 रुपये किलो दराची निविदा काढली. मात्र दुबईमध्ये 294 रुपये किलो दर असताना आपल्या कांद्याची तेथे अवघ्या 40 रुपये किलो दराने विक्री होत आहे. एवढ्या मोठ्या आर्थिक नुकसानीमागे केंद्राच्या कंपनीचे नेमके काय गौडबंगाल आहे असा प्रश्न उपस्थित होत असून या साखळीतील अधिकाऱ्यावरच शेतकऱ्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. कांदा खरेदीमध्ये व्यापाऱ्यात स्पर्धा होऊन दर वाढून दोन पैसे शेतकऱ्यांना मिळत असतात. मात्र निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने निर्यात बंद करून व्यापाऱ्यामधील स्पर्धा संपुष्टात आणली आहे. कांद्याच्या निर्यातीवर बंदी असली तरी सरकारने मित्र राष्ट्रांना त्यांच्या विनंतीनुसार विशिष्ट प्रमाणात माल पाठवण्याची परवानगी दिली असून केंद्राची कंपनी स्वतःच निर्यात करत आहे. दुसरीकडे शेतकऱ्यांना महागाईच्या काळातही कांद्याला दर मिळत नसल्याने ते हवालदिल झालेले आहेत. मित्रांनो, केंद्राची NCL company आर्थिक नुकसान सहन करून परदेशात कांदा विक्री करत आहे. तर हाच कांदा निर्यातदाराने अधिक दरात विक्री करून परकीय चलन मिळवून दिले असते. मात्र प्रशासनाच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यासह तरुण निर्यातदार आणि देशाचेही नुकसान होत आहे, अशी प्रतिक्रिया अजित शहा, अध्यक्ष, भारतीय कांदा निर्यातदार संघटना यांनी व्यक्त केली आहे. जर दुबईमध्ये भारतीय कांद्याला 294 रुपये किलो दर मिळत आहे तर आपली भारतीय कंपनी अवघ्या 40 रुपयांनी कांदा का विक्री करत आहे? यामुळे प्रशासकीय अधिकाऱ्यावर संशय निर्माण होत आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्याचे आर्थिक नुकसान होत आहे. केंद्राने त्वरित कांदा निर्यात सुरू करणे गरजेचे आहे, अशी प्रतिक्रिया भारत दिगोळे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांनी दिली आहे. मित्रांनो, केंद्र सरकारने नाफेडसारखी संस्था असताना NCL सारखी कंपनी का निर्माण केली हे न उलगडणारे कोडे आहे. परदेशात अधिक दर असताना ही कंपनी अल्प दरात तो कांदा अल्प दरात विक्री करत असल्याने भ्रष्टाचाराचा संशय आहे. दुबईमध्ये कमी दराने कांदा खरेदी करून तो अधिक दराने विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांचाच यात आर्थिक फायदा होत असून 12 ते 13 रुपये किलो भाव मिळणारा शेतकरीच भरडला यामध्ये जात आहे, अशी प्रतिक्रिया डॉक्टर सतीश बोंडे, माजी अतिरिक्त संचालक NHRDF यांनी दिली आहे. तर मित्रांनो, या सर्व प्रकारावरती आपली नेमकी काय प्रतिक्रिया आहे कमेंट बॉक्समध्ये आपण ती कळवायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.